श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही निघालो होतो लुधियानामध्ये साहनेवालमध्ये मधील मार्केटमध्ये. दुपारचे तसे दोन तीन वाजले होते, पण वातावरणामध्ये इथे थंडी आहे, त्यामुळे टोपी वगैरे घालून गेलो होतो. इथल्या मार्केटमध्ये आपल्या खिशाला परवडणारेच कपडे मिळतात इथे, तर आम्ही गेलो होतो खरेदी करण्यासाठी. त्याच्यानंतर एका दुकानामध्ये शिरलो होतो. रुद्राच काय चाललं आहे बघा. त्यांनी खूप असे कलेक्शन दाखवले आम्हाला, असे लॉंगमधील फ्रॉक दाखवले. एक काळ्या कलरचा ड्रेस आहे बघा, त्याच्यावरती पांढरी फुले आहेत. त्याच्यानंतर हा पण दाखवला होता, हा पण मस्त होता लॉंगमध्ये. त्याच्यानंतरनं शॉर्ट पण त्यांनी दाखवले. त्याच्यामधलं एक शॉर्ट मी खरेदी केला. म्हटलं बघता बघता आपण ट्राय पण करून घ्यावा, हे ट्राय पण करून घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट.